चला, आपण कुठे चाललोय?
खंडेला.
का बरं?
सुट्टी लागली.
थंबनेलवरून तुम्हाला तर समजलं असेल की मी फलटणला चालली आहे आणि बहिणीची delivery आहे म्हणून चाललो आहोत. अचानक तिला त्रास व्हायला लागला आणि मग ॲडमिट करून घेतलेलं आहे. तर पुढच्या डिटेल्स तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर समजतील. आहोंनी आम्हाला युवराज्ञीच्या घरी सोडले आणि आम्ही युवराज्ञीचे आजी आजोबा, पप्पा, मी आणि स्वयं असे सगळे निघालो.
ते काढून ठेवा मग.
काय ते?
डॉल, माझ्या पिल्लूला डॉल.
संध्याकाळचा प्रवास म्हटलं की उरकतो असं होतं, बट ज्या दिवशी आपल्याला काही काम असेल किंवा अचानक कुठे जायचं असेल तर तो रस्ता मात्र उरकत नाही, हे तितकंच खरं. तर आम्ही खूप असं वाटत होतं की आम्ही खूप लांबचा प्रवास करतोय, खूप लांबचा प्रवास करतोय आणि आम्हाला तो रस्ता उरकतच नव्हता. असं झालेलं होतं की केव्हा आम्ही फलटणला जातोय आणि हॉस्पिटलला केव्हा जातोय असं झालं होतं. जसं आम्हाला समजलं आहे की डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतले आहे, त्या क्षणी आम्ही फलटणला निघण्याचा विचार केला आणि आम्ही सगळेजण निघालोसुद्धा. जाण्याचं असं कारण की मम्मी सध्या एकटीच आहे छोकलीजवळ, म्हणजे माझ्या बहिणीजवळ, आणि delivery म्हटलं तर अगदी त्या पेशंटसोबत दोन लेडीज तरी कंपल्सरी राहाव्याच लागतात. तर सध्या तर मम्मी एकटीच आहे, तर मी आणि छोकलीबाईंच्या सासूबाई असं आम्ही आजच्या दिवशी तर राहणार आहोत. त्याच्यानंतर जे काही दिवस आम्हाला तिथे राहायला लागणार आहे तर ते त्यावेळी मी आणि मम्मी असं दोघी सगळ्या गोष्टी हँडल करणार आहोत. आज आहे पंधरा तारीख आणि तिला सुमारे एक नऊ साडेनऊ वाजता तिला ॲडमिट करून घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, त्यामुळे थोडीशी भीती नाही आहे, कारण की फॅमिली डॉक्टर जर म्हणा म्हटलं आपण तर थोडंसं काळजी वगैरे करण्यासारखी गोष्ट नसते, हे तुम्हालाही माहिती आहे. तर आमचंही तसंच आहे की फॅमिली डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कशाचीही चिंता नाही आहे. रस्त्यात कसलीही झोप न घेता अक्षरशः रस्ता कधी संपतोय याची वाट पाहत पाहत फायनली आम्ही फलटणच्या अगदी जवळ आलोत आणि फलटणमध्ये पोचलो.
नीट करून घ्या लवकर.
हम्म.
स्वयं झोपला इथे. आम्ही अचानक निघालेलो आहे. फायनली आम्ही पोचायला आणि बाळाचा जन्म व्हायला हा अगदी पाच मिनिटाच्या अंतर फरक आहे. म्हणजे आम्ही पोचलेलो आहोत आणि आता चला तुम्हाला वरती गेल्यावरती तर समजेलच काय झालेलं आहे काय नाही ते. तर पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आम्ही पोचतोय ना पोचतोय, प्रत्युष उठला आणि फलटण आलं म्हटलं की तो त्याच्या लक्षात आलं की आता आपण बेबीला भेटणार आहे. तर तो इतका पळत सुटला की केव्हा मी वरती जातोय, केव्हा मी बेबीला बघतोय, मी बेबीला घेणार, मी बेबीला घेणार असं म्हणून तो आम्ही सगळेजण वरती आता पोचतोय. आनंद इतका झाला होता की लिफ्ट असतानासुद्धा आम्ही स्टेप्सचा वापर केला आणि वरती पळत पळत अगदी धावपळ करत अगदी वरती पोचलेलो आहे. हे तुम्हाला आता दिसतच असेल. हा चल,
इथंच ना हो?
हे सेकंड फ्लोअर आहे ना? हा इथेच इथेच इथेच. आम चप्पल.
आनंद झाला तुम्हाला.
हॅपी बर्थडे युवराज्ञी, युवराज्ञी,
बेबी झालंय आपल्याला.
युवराज्ञी हॅपी बर्थडे. आणि कोणाला घेऊन आली? दादाला घेऊन आली? दादाला घेऊन आली तू? अय्यो कसं छान छान आहे.
हॅलो
बेबी कोणाचं आहे?
हॅलो
बेबी कोणाचं आहे?
हॅलो.
तुझे? अय्यो
हा, तेच म्हटलं बरं मॅडम फोनवर. चाल
अगं बाई,
चालतंय चालतंय, आत्ताच जस्ट पोहोचलोय. हा,
कोण आहे स्वयं? बेबी का चुकुमावला भैया झाला का छोटा छोटा दादा? हा छान छान आहे बेबी. होय स्वयं.
फोन करा तात्याला. करा फोन.
हे
करायचं नाही फोन.
पंखा कमी करा किंवा कमी करू. मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. ठीक आहे, चालेल. हो हो. कुठे ॲडमिट केलं दुखायला.
पेशंट
हा, ठेवा.
उचलतो की आम्ही.
तुम्हाला इकडे पाहिजे का?
ही इकडं टाकू.
एक अर्धा तास झाला तरीसुद्धा युवराज्ञी काय बाळापासून हल्ली नाही, त्याच्याजवळच उभी होती.
हा, मुलगा झाला.
बाळ
माझा.
दादा आहे.
कोणाचा दादा आहे ग?
हा, काय माझा.
माझा आहे म्हणा, माझा आहे.
हा निरोप काय पाहिजे तुम्हाला? बरं बरं, आलो इथं दवाखान्यामध्ये आम्ही आता आत्ता झाला बारा पण.
शीत खाली.
हा, येड्या त्रास देतो माझ्या लेकीला. हा बावळट.
लय शहाणा. बाबा बाबा.
डॉक्टर कसं काय करत होते बाबा?
पाणी आणखी प्यायला आणखी.
चुक.
मामाला
मग मला तू चूक केलं.
मम्माला टुचूक केलं.
ती होती ना मग सलाईन लावला.
नाही नाही, त्यात बसली होती ना मगाशी डॉक्टर काकांच्या.
होय ना तिच्यापाशी.
ह्याच दिवशी करायचं, ह्याच दिवशी करायचं.
योगा योग.
बोल ना. आमचे डॉक्टर काका हे सुद्धा भेटून गेलेले आहेत, हे तुम्ही पाहिलंच आत्ता. आणि खरंच आमचं इतकं फॅमिली रिलेशन इतकं स्ट्रॉंग आहे, इतकं छान आहे ना की आम्हाला कधीही असं वाटत नाही की आम्ही कोणत्या तरी हॉस्पिटलला आलो आहे आणि सगळ्या गोष्टी करतो आहे, असं नाही. तर आपल्या घरचं कोणीतरी आहे आणि आपल्यावर लक्ष ठेवतं आहे अशाच फिलिंग्ज आहेत. आणि इथे आता बहिणीला आणलेलं आहे, तिचं सी सेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे की किती त्रास होतो. पण सेकंड delivery असल्यामुळे तिला काही गोष्टी गोष्टींचा अनुभव होता, त्याच्यामुळे थोडासा त्रास यावेळी तिला कमी झाला. पण delivery म्हटलं, बाळाला जन्म देणे म्हणजे आईचा दुसरा जन्मच असतो. तिच्या सासूबाई थोड्या इमोशनल झाल्या, कारण की खरंच खूप वाईट वाटत होतं त्यावेळी की तिने किती त्रास सहन केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकताय की खरंच कोणतीही लेडीज असेल तर तिला या काळात खूप त्रास होत असतो आणि तिच्यापेक्षा हे वेगळं दुसरं कोणीच जाणून घेऊ शकत नाही. तिनेसुद्धा अजून बाळाला पाहिले नव्हते, तर आम्ही सांगत होतो की कोणासारखं दिसतं आहे. ती विचारत होती कसं बाळ दिसतं आहे, तर तिला आम्ही सांगितलेलं होतं की तू शांत राहा, तुला बोलायचं नाही आहे. सी सेक्शन असू दे किंवा नॉर्मल delivery असू दे, पण जे पेशंट आहे त्याची काळजी अगदी व्यवस्थितपणे घ्यायला हवी आणि आम्हीही तेच करत होतो. आपण बोलतो ना, जेव्हा आई आपल्या बाळाला पहिल्यांदा पाहते त्या क्षणी तिच्या तिला होणाऱ्या कितीही वेदना असतील तरी त्या विसरल्या जातात आणि असंच काहीसं बहिणीच्या बाबतीत झालेलं होतं. ती अगदी स्तब्धपणे शांत बसून पाहत होती बाळाकडे.
उद्या करायचं, उद्या. हो, चुचू केलं ना मम्मीला, मम्मीला चुचू केलं ना. हो म्हणा. हो हो.
फायनली आम्ही आलो इथे, सगळं झालेलं आहे आणि बेबी पण छान आहे, बेबीची मम्मा पण छान आहे, सगळे खुश आहोत. सेकंड बेबी छान झालेला आहे आणि आता आम्ही मम्मी आणि आई थांबलेल्या आहेत बाळा बाळाजवळ आणि छोकलीजवळ आणि आता आम्ही सगळे घरी चाललेलो आहोत.
थांबा, फोटो काढ द्या.
हां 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 बोल कर तिला. Thank you thank you बोल तू. हां अरे वा, किती छान छान आहे. बघू डॉल युवराजनी.
अशी दाखव, आपण दोघं दाखवू.
अय्यो अरे वा वा, किती छान छान दिले. Hello, good morning. आणि तुम्ही तर बघितलंच आहे रातची आमची धावपळ कशी झालेली आहे. रात्री अचानक सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे काही काहींना कदाचित असंही वाटतंय की आम्ही युवराज्ञीचा बड्डे म्हणून असं म्हणजे delivery करून घेतलेली आहे. पण ॲक्च्युली झालं असं की तिला कालपासून आहे ना बाळाची हालचालच दाखवत नव्हती. आणि त्याच्यानंतर मग असं झालं, आमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. मग तिने डिरेक्टली मॅडमला वगैरे फोन केला आणि बोलली ती की मला बाळाची हालचाल वगैरे कमी दाखवते आहे. तर मग मॅडम म्हटलं की असं कर तू डॉक्टर काकांना दाखव म्हणून घे म्हणून. आणि पप्पा बाहेर गेलेले होते, मम्मी बाहेर होती. सो छोकली म्हटली की आता पप्पा आल्यावरती आम्ही हॉस्पिटलला जातो. आणि मग छोकली पप्पा घरी आले आणि म्हटले की मला हॉस्पिटलला घेऊन जावा, असं असं आहे, हालचाल बाळाची दाखवत नाही आहे मला, हा थोडी कमी झालेली आहे. मग पप्पा घेऊन गेले आणि डॉक्टर काकांनी चेक वगैरे केलं तर तिचं पोट कडक झालेलं होतं.
आणि काका बोलले की नाही आता करावी लागेल, आता नाही आपण थांबायचं नाही, असं हे ते. या सगळ्या गोष्टी झाल्यावरती लकीली एक अकरा साडे अकरा वाजता तिला आत घेतलं. आणि मग असं की बाबा आता साडे अकरा वाजलेत, आता फक्त अर्ध्या तासाचा तर प्रश्न आहे. तर मग आम्हाला असं वाटत होतं की का काका लवकर करतायत नाही करत, असं सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी म्हणजे बाहेरचे डॉक्टर म्हणा, हे सगळ्या गोष्टी सगळ्या जमून आल्या. आणि मग एक्झॅक्ट बारा वाजून पंचवीस मिनिटांनी युवराजांचं आगमन झालेलं आहे आणि सगळे खुश आहेत, सगळं छान छान आहे. आणि आम्ही ऑन the vetch होतो. आम्ही म्हणजे अगदी नीरा, लोणंद, तरडगाव, सासवड असं ठिकाणी आलो आणि आम्ही एक्झॅक्ट फलटणमध्ये पोचलो आणि बाळाला बाहेर आणलं. असं काहीसं झालेलं आहे. तर व्हिडिओ करायला काही जमलेलं नाही आहे मला तर, कारण की मी आम्ही तिथे नव्हतोच. पण आम्ही अनिकेतला किंवा तिथे कोणी असेल त्यांना पप्पांना म्हटलं होतं की कोणाकडूनही करून घ्या, कसंही येऊ दे पण करून घ्या, कारण की युवराज्ञीच्या वेळेस आम्ही सगळे होतो. मग ठीक आहे, तुम्ही आता हे सगळं बघितलेलं आहे. तर आज किती म्हणजे आनंदाची गोष्ट की आयुष्यभर लक्षात राहील असं की भाऊ बहिणीचं नातं किती हे असतं, काय म्हणतो, किती स्ट्रॉंग असतं, किती प्रेमाचं असतं, ते कोणा तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. तर आयुष्यभर लक्षात राहील असं नाही का की दोन्ही मुलांचे एकाच दिवशी वाढदिवस, एकाच दिवशी जन्म झाला, एकाच म्हणजे एकाच तारखेला. तर मग आज आहे युवराज्ञीचा बड्डे. तर आम्ही आता मम्मा तर ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये आहे तिची, तर मग आम्ही असं ठरवलेलं की आहे छोटंसं सेलिब्रेशन आपण हॉस्पिटलमध्येच करूया. तर तुम्हाला आजचाही व्लॉग याच्यातच कंटिन्यू करायला भेटेल आणि आजच्या काही मी अपडेट्स म्हणजे तुम्हाला ह्या व्लॉगमधून मिळून जातील. चलो तर मग व्लॉग तुम्ही पूर्ण पहा.
आप मा पण दाखव ना.
आमची बर्थडे गर्ल रेडी झाली आहे. हा आमचा दादा बघा रेडी झालाय, हॉस्पिटलमध्ये जायला आहे ना, बेबीला बघायचंय.
आवरून आले. आम्हाला आता जन्म दिलं.
हा,
आणि युवराज छान छान
आता आम्ही दोघे तयार आहे.
तयार आहे.
दीदी तयार आहे.
हा
ऊ, दीदी.
युवराज इकडे इकडे thank you म्हणा, thank you म्हणा, thank you म्हण की, thank you.
ऐका की,
दोघी दोन्ही जुळी तर
चला
मी आबांना सोडून देतो.
जुळीच म्हणते.
या गाडी एकच आहे आपल्याकडं आणि आपण चौघ आहे.
हा का, ए बंद करा गाडी, तो हे हे करा. आत्ता तर आम्ही केकची ऑर्डर दिलेली आहे आणि आता कसा केक असणार आहे हे तुम्हाला संध्याकाळच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. थोडं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, तर बघूया आता संध्याकाळी.
बड्डे.
आमची बर्थडे गर्ल तयार झालेली आहे. स्माइल करा. अय्यो, हॅपी टू you कोणाच आहे?
दादा.
अय्यो, आणि दादाकडे जायचं ना आता? हा, दादाकडे जाऊया, चला. हम्म.
चला.